नमस्कार मंडळी, मी Sarvatrasakhi. तर आज आपण पाहणार आहोत माझ्या आठवणीतला_पावसाळा या सिरीजमधला दुसरा भाग. तर या सिरीजमध्ये मी तुम्हाला काय सांगणार आहे, माझ्या लहानपणीच्या पावसाळ्यातल्या आठवणी किंवा जे पावसाळ्यात जे पदार्थ मिळतात ते किंवा आता रिसेंट जर काय अनुभव आले असतील पावसाळ्यात तर ते मी तुमच्याशी शेअर करणार आहे. तर आज मला तुम्हाला असं सांगायचं आहे की रिसेंटलीच असं झालं की माझी बहीण गावी गेली होती, तर तिने तिथले फोटोज व्हिडिओज पाठवले आणि आमचं बोलता बोलता आम्ही जुन्या आठवणींमध्ये रमून गेलो. तर यामध्ये तुम्हाला सांगायचं आहे की ज्या आपण पावसामध्ये आम्ही ज्या गोष्टी म्हणजे मजा केली होती, आमच्या घराजवळच एक छोटासा ओढ आहे, तिथे आम्ही पाण्यामध्ये जायचो आणि खूप मजा करायचो. आमचे सगळे एकत्र आम्ही जमायचो कझन आणि गणपतीच्या वेळी जेवण वगैरे झालं की आम्ही तिथे जाऊन त्या पाण्यामध्ये लपून छपून घरातल्या लपून छपून जायचो आणि मजा करायचो. त्या आठवणी सगळ्या जाग्या झाल्या. काही काही असे ठिकाणं आहेत तिथे आम्ही जी मजा केली आहे, जे काय काय अनुभव आम्ही जे घेतलेत त्या सगळ्या आठवणी आम्ही ताज्या झाल्या. तर तिने मला एक व्हिडिओ पाठवला होता, म्हणजे आमच्या विहिरीचा. आमच्या इथे दोन विहिरी अशा आहेत, त्यांना रहाट नाही आहे, तर नॉर्मली अशा जमिनीमध्येच त्या आहेत विहिरी. त्यांना असं समोर लाकूड ठेवलेलं आहे आणि त्या दोरीने काढलं जातं पाणी. पण त्या विहिरी असे छोट्या आहेत, 6.5-7 फुटाच्या असतील कदाचित खोल, मला एवढा अंदाज नाही याचा. तर पावसामध्ये ती विहीर एवढी भरलेली असते, म्हणजे फुल तुडुंब भरलेली असते आणि लिटरली आपण असं भांड्यामध्ये पाणी कसं घेतो काढून, तसं आम्ही कळशीने असं बुडवून पाणी काढतो. पावसाळ्यामध्ये दोरीचा वापर करावा लागत नाही. नॉर्मली बाकीच्या दिवसामध्ये तुम्ही म्हणजे आम्ही विहीर ह्याचा दोरीचा वापर करतो. तर तिथे असं ना, म्हणजे आजूबाजूला भरपूर म्हणजे कुटुंब आहेत, मोठी कुटुंब आहेत, सर्वांना ते जवळजवळ बारमाही तरी पाणी पुरतं असं आहे. आणि छोटीशी विहीर असली तरी पाणी एकदम स्वच्छ सुंदर असतं. जरा खूप पाऊस पडला थोडंसं गढूळ होतं, पण पाणी एकदम छान आहे. अशा दोन्ही विहिरी आहेत, त्यांना आम्ही राहत नाही आहे आमच्या इथे. आणि तिथेच त्या विहिरीकडेच गौरीपूजन केलं जातं किंवा बाकी काही असतील ते कार्य केली जातात, असं आहे. त्यानंतर आमचं घर बांधलं जात होतं. 2010मध्ये आम्ही घर बांधलं, तेव्हाच आमची 10वी झाली होती. मी आणि माझे कझन एकाच वर्गात होतो. तर तेव्हा आम्ही आमचा जो मांगर आहे, म्हणजे आमच्या शेतातलं कसं घर आहे तिथे आम्ही राहत होतो. आमचं घर बांधत होतो आम्ही जिथे आहे ते, आणि आम्ही तिथे राहत होतो सगळेजण. तेव्हा सर्वांना सुट्ट्या पडल्या होत्या आणि मस्त आम्ही त्या मांगर, ते छोटंसं होतं घर, तिथे पण आम्ही खूप मज्जा केली. म्हणजे चिट्ट्याने खेळायचो, पत्ते खेळायचो. परत रात्रीचे आम्ही हॉरर फिल्म्स बघायचो, म्हणजे लॅपटॉपमध्ये कम्प्युटरमध्ये डाउनलोड करून घ्यायचो, रात्री 2-2 3 वाजेपर्यंत बघायचो. पण आता ह्या गोष्टी नाही आहे. आता सगळेजण स्कूल, कॉलेज आणि जॉब, लग्न होऊन सगळे बाहेर गेले, सगळ्यांचं टायमिंग जुळत नाही, सगळ्यांना सणाला यायलाही पॉसिबल होत नाही. पण ते आता आठवणी कसं झालं की तिने त्या फोटोमधनं म्हणजे व्हिडिओमधनं आम्ही त्या आठवणींना जाग्या केलो. तर ती आपल्या मिस्टरांना पण ह्या गोष्टी सांगत होती, पण त्यांना कुठे ते अनुभव कळणार आहेत जे आम्ही अनुभवले आहेत, जे आम्ही एक्सपिरियन्स केलं आहे, ते आम्ही कितीही जरी दुसऱ्याला सांगितलं तरी समजत नाही. अशाच तुमच्या पण काही आठवणी असतील ना लहानपणीच्या, तुमच्या भावंडासोबतच्या किंवा पावसाळ्यातल्या, तुमच्या गावाच्या की जिथे तुम्ही राहता तिथल्या, तर माझ्यापर्यंत नक्की शेअर करा. हां, अशाच आपण आठवणी असं काही युनिक असेल तर मी माझ्या चॅनलवर नक्कीच पोस्ट करेन. चला, बाय बाय.